तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस हा दिवस लाहोर सेंट्रल जेलमध्ये नेहमीपेक्षा वेगळा उगवला होता. पहाटे चार वाजता जेलचे वॉर्डन चरत सिंग येतात व कैद्यांना आपापल्या कोठडीत बसण्याचे आदेश देतात. त्याचे काहीच कारण ते सांगत नाही, फक्त एवढंच म्हणतात की वरून आदेश आला आहे. तेव्हा कैदी आपापसात कुजबूज करतात. तेवढ्या जेलचा न्हावी बरकत सिंग जेलच्या कोठडीसमोर जाताना काहीतरी बडबड करत जातो. आज रात्री भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना फाशी देण्यात येणार आहे असं काहीतरी. त्यावेळी कैदी बरकत सिंगला विनंती करतात की फाशीनंतर भगतसिंगांच्या वस्तू आम्हाला आणून दे, जेणेकरून आम्ही आमच्या नातवंडांना सांगू की आम्ही भगतसिंग यांच्याबरोबर जेलमध्ये होतो. तसं बरकत सिंग भगतसिंगांच्या कोठडीत जातो व तेथून पेन व कंगवा घेऊन येतो. त्या वस्तू घेण्यासाठी सर्व कैद्यांच्यात एकच झुंबड उडते. शेवटी त्यासाठी ड्रॉ काढून त्या वस्तू वाटण्यात येतात. कैदी आपापल्या कोठडीत निघून जातात. तशी एक भयान शांतता जेलमध्ये पसरते. कोठडी बाहेरून जाणाऱ्या रस्त्याकडे आता सर्व कैद्यांच्या नजरा लागल्या होत्या, कारण त्याच रस्त्यावरून भगतसिंग, सुखदेव व राजगुरू यांना फाशी देण्यासाठी नेले जाणार होते. याआधी असेच एकदा भगतसिंगांना त्या रस्त्यावरून नेले जात असताना कैदेत असलेले पंजाब काँग्रेसचे नेता भीमसेन सच्चर भगतसिंगांना विचारतात की तुम्ही व तुमच्या साथीदारांनी लाहोर षडयंत्र केसमध्ये तुमचा बचाव का नाही केला? तेव्हा भगतसिंग त्यांना उत्तर देतात की क्रांतिकारकांना मरावेच लागते, कारण त्यांच्या मृत्यूनेच त्यांचे क्रांतिकारी अभियान मजबूत होते, कोर्टात अपील करून नाही. वॉर्डन चरण सिंग भगतसिंग भगतसिंगांना जेलमध्ये शक्य तेवढी मदत करण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्यासाठी लायब्ररीतून वाचण्यासाठी पुस्तकही ते आणून देत देतात, कारण भगतसिंगांना पुस्तके वाचण्याची खूप आवड होती. भगतसिंग जेलच्या या भयंकर परिस्थितीत मग्न होऊन गेले होते. ते ज्या कोठडीत होते त्या कोठडीचा नंबर होता चौदा. तेथील फरशी एवढी पक्की नव्हती, त्यामुळे त्या कोठडीत सर्वत्र गवत उगवले होते. त्यांना झोपता येईल एवढीच जागा त्या कोठडीच्या कोपऱ्यात शिल्लक होती. तसे फाशी देण्याच्या दोन तास अगोदर त्यांचे वकील प्राणनाथ मेहता त्यांना भेटायला येतात. तेव्हा भगतसिंग त्यांना पुस्तकाबद्दल विचारतात की जे पुस्तक त्यांनी त्यांना आणायला सांगितले होते. त्या कोठडीत भगतसिंगांची अवस्था पिंजऱ्यात ठेवलेल्या वाघाप्रमाणे झालेली होती. ते इकडून तिकडे फेऱ्या मारत होते. मेहतांना पाहताच त्यांनी हसून त्यांचे स्वागत केले व त्यांना विचारले, तुम्ही माझे पुस्तक रिव्होल्युशनरी लेनिन आणले का? त्यावेळी मेहता आपल्या हातातले पुस्तक भगतसिंगांना देतात. त्यावेळी ते पुस्तक उघडून लगेचच ते वाचायला सुरुवात सुरुवात करतात, जसं की त्यांच्याजवळ फारच कमी वेळ शिल्लक राहिला आहे. त्यावेळी मेहता त्यांना विचारतात, तुम्ही देशवासियांना काय संदेश देऊ इच्छिता?
त्यावर पुस्तकातून नजर न हटवताच भगतसिंग म्हणतात, दोनच संदेश, साम्राज्यवाद मुर्दाबाद आणि इन्कलाब जिंदाबाद. त्यावर भगतसिंग मेहतांना एक विनंती करतात की तुम्ही माझा धन्यवादाचा संदेश पंडित नेहरू व सुभ सुभाषचंद्र बोस यांना पोचवा, त्यांनी माझ्या केसमध्ये लक्ष घातले होते. भगतसिंगांना भेटल्यावर मेहता राजगुरूंना भेटायला जातात. राजगुरूंकडे ते पाहतात. राजगुरूंना म्हणतात, काय संदेश द्याल देशाला? तेव्हा राजगुरू म्हणतात, आपण लवकरच पुन्हा भेटू असे देशवासियांना सांगा. तसं मेहता तेथून निघून जातात. तेव्हा जेलर येऊन तिन्ही क्रांतिकारकांना सांगतो की तुमच्या फाशीची वेळ बदलण्यात आली आहे. वेळेच्या बारा तास आधी तुम्हाला फाशी देण्यात येणार आहे. जी दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजता फाशी देण्यात येणार होती ती रद्द करून आजच संध्याकाळी सात वाजता फाशी देण्यात येईल असा वरून आदेश आला आहे. भगतसिंग मेहतांनी दिलेले पुस्तक वाचतच होते. तेवढ्यात ते म्हणतात, माझ्या या पुस्तकातलं एकतरी अध्याय मला पूर्ण वाचून द्याल का? भगतसिंगांनी जेलमधील मुस्लिम कर्मचारी बेबेंना सांगितलं होतं की फाशीच्या आदल्या दिवशी मला घरचे जेवण जेवायचे आहे. परंतु बेबे त्यांची ही इच्छा पूर्ण करू शकले नाहीत, कारण भगतसिंगांना बारा तास अगोदरच फाशीवर चढवण्यात आले होते. तसं बेबेला जेलच्या आत प्रवेश दिला गेला नाही. फाशीच्या तयारीसाठी तिन्ही क्रांतिकारकांना आपल्या कोठडीतून बाहेर काढण्यात आले. तेव्हा भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांनी आपले हात एकमेकांच्या हातात घेऊन त्यांचे प्रिय गाणं ते म्हणू लागले. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. तसं तिघांचे वजन केले गेले. त्यांना शेवटची आंघोळ करायला सांगितली व काळे कपडे घालण्यात आले. त्यांचे चेहरे उघडेच ठेवले होते. तसं चरतसिंग भगतसिंग यांना म्हणतात, देवाला शेवटची प्रार्थना करा. तेव्हा भगतसिंग म्हणतात की मी माझ्या पूर्ण आयुष्यात कधीही देवाची पूर्ण प्रार्थना केली नाही. एकदाच केली होती, तेव्हा गरिबांचे हाल व दुःख दूर करण्यासाठी देवाशी भांडलो होतो. मी जर आत्ता माझ्यासाठी प्रार्थना केली तर देव मला म्हणेन मी स्वार्थी व भित्र आहे, याचा मृत्यू जवळ आला आहे म्हणून माझी प्रार्थना करत आहे. तसं सहा वाजले. कोठडीच्या बाहेर बुटांचा आवाज येऊ लागला व गाण्याचे हलके स्वर कैद्यांच्या कानावर पडले. सरफरोशी की तमन्ना अब हमारे. जसे जोराजोरात इन्कलाब जिंदाबादच्या नाऱ्यांनी अख्खं सेंट्रल लाहोर सेंट्रल जेल दणाणून गेलं. फाशी देणारा मसी जल्लाद लाहोरमधून बोलवण्यात आला होता. भगतसिंग दोघांच्या मध्ये उभे होते. ते त्यांच्या आईला दिलेले वचन पूर्ण करणार होते की फाशीवर चढताना आम्ही इन्कलाब जिंदाबादचा नारा देऊ. तिन्ही क्रांतिकारकांच्या गळ्यात फाशीचे दोर अडकवण्यात आले. त्यांचे हात व पाय बांधण्यात आले. त्यावर जल्लादने विचारले, सर्वात आधी कोणाला फाशी देऊ? त्यावर सुखदेव पटकन म्हणाले, आधी मला द्या. तसं जल्लादने रस्सी खेचली व त्यांच्या पायाखालचे ठोकळे जोरात पायाने सरकवले. बराच वेळ त्यांचे मृतदेह तसेच लटकत होते. नंतर त्यांना खाली उतरवण्यात आले. डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले.
एका जेल अधिकाऱ्यावर या फाशीचा एवढा परिणाम झाला की त्याला मृतदेहाची तपासणी करायला सांगितल्यावर त्याने नकार दिला. तेव्हा त्या अधिकाऱ्याला लगेचच तेथे निलंबित करण्यात आले. तसं फाशीनंतर त्यांचे अंत्यसंस्कार जेलमध्येच करायचे असे ठरले होते. परंतु त्यावेळी अधिकाऱ्यांना वाटले, जर मृत मृतदेहांना इथे अग्नी दिला तर बाहेर धूर जाईल व लोक जेलवर हल्ला करतील. म्हणून त्यांनी जेलच्या मागच्या बाजूस भिंतीस दरवाजा केला व तिथूनच ट्रक आत आणला व त्यात पोत्याच्या गोण्या फेकाव्या तसे मृतदेह ट्रकमध्ये फेकले गेले. तसं रावी नदीच्या किनारी त्यांचा अंत्यसंस्कार करायचे ठरले. परंतु रावी नदीला पाणी कमी असल्यामुळे मृतदेह सतलज नदीच्या काठावर नेण्यात आले. तेव्हा रात्रीचे दहा वाजले होते. तेथील जवळच गावातून एक पंडित आणला गेला व मृतदेहांना अग्नी देण्यात आला. तसं लोकांना ही गोष्ट समजली. लोकांनी सतलज नदीच्या किनारी धाव घेतली. तेव्हा ब्रिटिश अधिकाऱ्यांनी पाहिले की लोकांचे झुंड आपल्याकडे येत आहेत. तेव्हा ते तसंच अर्धवट जळालेले मृतदेहांना सोडून आपला जीव वाचवत तेथून पळाले. अखेर लोकांनी अर्धवट जळालेल्या तिन्ही क्रांतिकारकांच्या मृतदेहाला रात्रभर पहारा दिला. दुसऱ्या दिवशी जिल्हा मॅजिस्ट्रेटने सहीचा एक आदेश काढला की भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना फाशी देण्यात आली असून त्या तिघांवरही हिंदू धर्मानुसार सतलज नदीच्या काठावर अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. या बातमीने लोक पेटून उठले. तेव्हा लोकांच्या संतापाचा पारा चढला. तेव्हा लोक ब्रिटिशांविरुद्ध घोषणाबाजी करू लागले की अंत्यसंस्कार तर दूर राहिले, पण त्यांच्या मृतदेहांना पूर्ण जाळले देखील नव्हते. या गोष्टीचा निषेध म्हणून लोक काळ काळ्या फिती लावून अख्ख्या लाहोरच्या रस्त्यावर उतरले. शहरात सर्वत्र मोठा जुलूस लोकांनी काढला. तसं लोक चौकात येऊन थांबले. तेव्हा समोरचं दृश्य पाहून सर्वच लोक शांत झाले, कारण तेव्हा भगतसिंगांच्या परिवारातील लोक तिन्ही क्रांतिकारकांचे अर्धवट जळालेले मृतदेह घेऊन पोचले होते. तेव्हा मृतदेहांना पाहून लोकांनी आक्रोश व हंबरडा फोडला. तेथे असलेल्या प्रत्येकाचे डोळे अश्रूंनी भरून आले. पुन्हा एकदा तिघांच्याही मृतदेहांना अग्नी देण्यात आला. फाशीनंतर वॉर्डन चरत सिंग जड पावलांनी आपल्या खोलीत गेले व धाय मोकलून रडले. आपल्या तीस वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी शंभरहून अधिक फाशी पाहिल्या होत्या, पण कोणीही एवढ्या हसत फां फाशीच्या फांद्याला जवळ केलं नव्हतं तेवढे भगतसिंग, सुखदेव व राजगुरू यांनी केलं होतं. जय हिंद.